नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार आणि इतर कल्याणकारी योजना अंतर्गत जे आपण रजिस्ट्रेशनचे फॉर्म भरत होतो किंवा नोंदणीचे फॉर्म भरत होतो, ते नोंदणीचे फॉर्म आता आपल्याला स्वतःला भरता येणार नाही. जे फॉर्म आपण स्वतःच्या मोबाईलवरून भरत होतो किंवा स्वतःच्या कम्प्युटरवरून स्वतःहून भरत होतो, ते फॉर्म आता स्वतःहून भरण्यात येणार नाही, भरता येणार नाही. तर बांधकाम कामगार योजनेच्या वेबसाईटवर खूप नवीन अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार आपण स्वतःचे रजिस्ट्रेशन फॉर्म स्वतः भरू शकत नाही. त्याचप्रमाणे आपला जे फॉर्म रिन्यू करायचा असतो, जो फॉर्म दरवर्षी रिन्यू करायचा असतो, तर प्रत्येक खूप सारे बांधकाम कामगार जे स्वतःचा फॉर्म स्वतः भरत होते किंवा स्वतःचा फॉर्म स्वतः रिन्यू करत होते, क्लेम करत होते वेगवेगळ्या स्कीमसाठी, ते आता सर्व काही त्या वेबसाईटवरनी सेल्फ जे रजिस्ट्रेशन होतं, सेल्फ रिन्यू होतं, सेल्फ क्लेम होतं, ते सर्व काही आता त्या ठिकाणी हटवण्यात आलेलं आहे. आता वेबसाईटवर आपण आपला फॉर्म भरू शकत नाही आणि रिन्यू पण करू शकत नाही. तर ह्या योजनांचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी काय करायला लागेल, तर खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एकतर तुमच्या शहरातील असणारे बांधकाम कामगार विभागाच्या कार्यालय असेल किंवा त्या ठिकाणी सुविधा केंद्र आहे. तर खूप साऱ्या शहरांमध्ये बांधकाम कामगाराची सुविधा केंद्रच्या ID देण्यात आलेले आहेत. त्यांना ID देऊन त्यांचे जे काम असतील, जे सर्व काही काम असतील बांधकाम कामगार विभागाच्या जे कामगार असतील त्यांच्यासाठी होणारे फॉर्म भरणे असेल, रिन्यू करणे असेल, यासाठी एक विशिष्ट ID तयार त्यांना एक ID देण्यात आले, त्या ID द्वारे हे सर्व कामे करण्यात येणार आहेत. तर प्रत्येक शहरामध्ये असे प्रकारचे सेवा केंद्र किंवा सुविधा केंद्र उभारण्यात चालू झालेले आहेत. खूप शहरामध्ये असे सेवा केंद्र, सुविधा केंद्र चालू पण झालेले आहेत. तर फक्त अशा केंद्रामधनेच तुम्ही बांधकाम विभागाचे फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट, तुम्हाला डॉक्युमेंट तेच लागणार आहेत. 90 दिवसाचे कामाचा दाखला लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमचे फॅमिलीमध्ये सर्वांचे आधार कार्डचे डिटेल किंवा आधार कार्डचे झेरॉक्स वगैरे सगळे डिटेल ते नेहमीचे ते डॉक्युमेंट लागणार आहे. तुमचा फोटो वगैरे त्या सर्टिफिकेटवर तुमच्या ठेकेदाराचा सही शिक्का, ग्रामसेवकचा, ग्रामपंचायतीचा सही शिक्का, असे सगळे डिटेलमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचंय. आता कोणत्याही इंटरनेट कॅफेमध्ये असो किंवा मोबाईलमध्ये असो तुमचा फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही. आता जे रिन्यू फॉर्म होतं त्यांनाही रिन्यू करण्यासाठी हे डॉक्युमेंट घेऊन आपल्या तालुक्या ठिकाणच्या बांधकाम कामगाराच्या विभागीय ऑफिसमध्ये तुम्हाला जायला, कार्यालयामध्ये तुम्हाला जावे लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट ते जमा करावे लागणार आहे. त्यानंतरच तुमचा फॉर्म रिन्यू होणार आहे. त्याचप्रमाणे जर कार्यालयीन ठिकाणी नाही गेला तर तुमच्या शहरातील बांधकाम कामगार विभागाच्या सेतू किंवा सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ही कामं करून घेऊ शकता. आता खूप सारे लोक जे हे काम करत होते त्यांच्यासाठी खूप एक चिंतेचा विषय राहणार आहे, कारण की त्यांनाही कोणत्याही प्रकारची अशी कामं करण्यात येणार नाहीत. तर ही खूप महत्वाची बातमी होती, सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुमचा नवीन फॉर्म भरायचा असेल तर सध्या तरी तुम्ही वेबसाईटवरून भरू शकत नाही किंवा कोणत्याच क्लेमचा जर लाभ घ्यायचा असेल किंवा रिन्यू करायचा असेल तर काहीही करू शकत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन विषयावर डेली अपडेट येत राहतात. धन्यवाद.